जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यभरामध्ये आता शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा हा पेटून उठलेला आहे. बच्चू कडूंनी बारा जूनच्या दरम्यान तेव्हापासून पाच सहा दिवस अन्नत्याग उपोषण केलेलं आहे, आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे आता सरकारला सुद्धा जाग आलेली आहे. सरकार अलर्ट मोडवर आलेलं आहे. सरकारने शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली, शेतकऱ्यांना आश्वासन दिलं निवडणुकीच्या काळात आणि त्यानंतर सरकार सत्तेत आलं. महायुती सरकार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर मात्र वेगवेगळी चर्चा सुरू झाली की आम्ही कर्जमाफी संदर्भात शब्द दिला नाही, अजित पवार म्हटले, किंवा झालेल्या अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात कोणतंही पाऊल उचललं गेलेलं नाही. त्यामुळं आता बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत. माजी मंत्री आणि आमदार बच्चू कडू हे शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार यासाठी आक्रमक झालेले आहेत. मात्र त्यांचं आंदोलन सध्या स्थगित करण्यात आलेलं आहे. अनेक मंत्र्यांनी त्यांना विनंती केली, लेटर दिलं आणि त्यानंतर बच्चू कडूंचं आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. ते फक्त स्थगित आहे, आंदोलन संपलेलं नाही किंवा बंद झालेलं नाही. सर बच्चू कडूंनी सरकारना अल्टिमेट दिलेला आहे. किती तारखेपर्यंत? दोन ऑक्टोबरपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे. त्यानंतर मोठं आंदोलन उभारलं जाणार आहे. मग त्यावेळेस त्या आंदोलन झालं त्यावेळेस सरकारने काय त्यांना शब्द दिलेला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना लेखी दिलेलं आहे की कर्जमाफी आम्ही कर्जमाफी संदर्भात आम्ही काय पावलं उचलत आहोत, कधी केले जाणार आहे. त्यांनी लेखी दिल्यानंतर आंदोलन हे थांबवण्यात आलेलं आहे. <clears throat> काय म्हणलेलं आहे त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांनी की शेतकरी कर्ज माफीसाठी पंधरा दिवसाची उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. शेतकरी कर्जमाफीसाठी आम्ही तयार आहोत, विचार करतो, त्यासाठी येत्या पंधरा दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, पहिली गोष्ट. त्यानंतर समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल. मग समिती काय अहवाल देईल त्याच्यावर कर्जमाफीचा निर्णय ठरणार आहे. तथा म्हणजे त्यानंतर थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्याबाबत बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. सध्या काय होतं आहे, कर्जमाफी काय होत नाही, त्यामुळे बँका ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही त्यांचं थकीत कर्ज आहे त्यांच्यावर आता सक्ती करत आहेत किंवा तगादा लावलेला आहे की कर्जमाफ कर्ज भरा कर्ज भरा म्हणून. शिवाय कृषी मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं सारखे की तुम्ही कर्ज भरा म्हणून. कृषी मंत्री तर वेगळंच काय बरळत राहते सारखं सारखं, त्यांचा तर काय ताळमेळच राहिलेला नाही. तर असाही त्यांनी मुद्दा सांगितलेला आहे की आम्ही या संदर्भात निर्णय घेऊ की कर्ज भरायचं का नाही किंवा नवीन कर्ज द्यायचं का नाही, यावर तुम्हाला शेतकऱ्यांना आम्ही त्याचे निर्णय देऊ घेऊ असं म्हटलेलं आहे. दुसरा मुद्दा आहे की दिव्यांगाच्या मानधनवाढीबाबत तीस जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल.
तिसरा मुद्दा आहे की उर्वरित मुद्द्यांवर जे काय त्यांचे सतरा मुद्दे आहेत, सतरा मागण्या कोणत्या आहेत बच्चू कडूंच्या, यावरचा आपण वेगळा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये शेत सहा हजारासंदर्भात जी काय मागणी आहे, सामाजिक कल्याण, विधवा पेन्शन योजना किंवा संजय निराधार संजय गांधी निराधार योजना या संदर्भातला मोठा व्हिडिओ आहे, तो तुम्ही आप सविस्तर व्हिडिओ आहे तो तुम्ही आपल्या चॅनलवरती बघू शकता. म्हणजे उर्वरित जे काय मुद्दे आहेत तर त्याच्यावरती मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्या त्या आहेत त्या निकाली काढली जातील असं त्यांनी म्हटलेलं आहे. या हे सगळं म्हटल्यानंतर बच्चू कडूंचं जे काय आंदोलन आहे ते सध्या स्थगित करण्यात आलेलं आहे. दोन ऑक्टोबरपर्यंत अल्टिमेट देण्यात आलेला आहे. दोन ऑक्टोबरनंतर मोठी भूमिका, मोठं आंदोलन उभारलं जाणार आहे. सरकार काय करते, फसवते की नुसतं आश्वासन देते हे बघितलं जाणार आहे. तर दुसरीकडे गोष्ट, कर्जमाफी आता प्रत्येक शेतकऱ्यांची होणार आहे. कर्जमाफी सरकार करणारच आहे, परंतु आता आज ना उद्या करीत करणार आहे. सध्या तारीख त्याची ठरलेली नाही, एवढंच आहे फक्त. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की जर कर्जमाफी आहे तर सरसकट कर्जमाफी होणार आहे. याला आर बी आयने सुद्धा काय ते गाईडलाईन्स घालून दिलेले आहेत राज्य सरकारला आणि बँकांना सुद्धा. जर ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं आहे त्यांनासुद्धा कर्जमाफी मिळणार आहे. ती कशी, तर बघा आता अनेक शेतकरी असे असतात की टोपून असतात किंवा त्यांना सरकारने श शब्द दिला आहे की बाबा आता कर्जमाफी करणार आहे, तर त्यामुळं अनेक शेतकरी असे असतात की आता आपण कर्ज भरायचं नाही आणि त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळून जातो ज्यावेळेस सरकार त्यांची कर्जमाफी करते त्यावेळेस. मात्र असे अनेक शेतकरी आहेत की ते वेळोवेळी व्यवस्थित कर्जाचे हप्ते भरतात, कर्ज व्यवस्थित नील करतात, मग त्यांना कर्जमाफी होणार का नाही? तर अशाच शेतकऱ्यांनासुद्धा कर्जमाफी सरकारला करावी लागणार आहे. मग त्यासाठी वेगळ्या गाईडलाईन्स काय ठरवणार राज्य सरकार? जे कर्ज भरलेलं आहे जे कर्ज भरलेलं आहे ते परत त्यांना माघार देणार, त्यातलं निम्मं पन्नास टक्के माघार देणार का वेगळी काय त्यांना सूट देणार, या संदर्भातला जे काही निर्णय आहे ते राज्य सरकार घेणार आहे. मात्र आर बी आयने गाईडलाईन्स असे घालून दिलेले आहेत राज्य सरकारलासुद्धा कर्जमाफी संदर्भात आणि बँकांनासुद्धा. जर तुम्ही कर्जमाफी जर करत असाल तर सर्वांना सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. कर्जमाफीचा लाभ हा सर्वांना मिळाला पाहिजे, फक्त ठराविक शेतकऱ्यांनाच मिळू नये. जे शेतकरी कर्ज भरतात त्यांनाही या योजनेचा, या निर्णयाचा लाभ मिळाला पाहिजे, कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे अनेक असे अनेक शेतकरी आहेत की त्यांनी सगळं कर्ज शेतीचं आहे ते नील केलेलं आहे, वेळोवेळी भरत आलेले आहेत, त्यामुळे त्यासुद्धा शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. शिवाय त्यांचीसुद्धा कर्जमाफी करावीच लागणार आहे राज्य सरकारला. त्यामुळे तुम्ही जर अशामध्ये असाल किंवा असे काही शेतकरी असतील तर त्यांनी घाबरून जायचं नाही की आम्ही आता सगळं कर्ज भरलेलं आहे.
आपलं सिव्हिल खराब होऊ नये म्हणून किंवा पुढचं जे का आपलं सगळं सुरळीत राहावं म्हणून, तर त्यांनाही कर्जमाफी आता मिळणार आहे. आणि जे शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही, थकीत कर्ज आहे, त्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे. यावरचा निर्णय लवकरच होणार आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमधलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं आहे त्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही, थकीत कर्ज आहे, त्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे. यावरचा निर्णय जे काय होईल तो आपण नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर दुसरीकडे बच्चू कडूने आता सध्या सातबारा सगळा कोरा करा असा एक लढा उभा केलेला आहे. त्यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.